आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तिखट शेव. तर शेव बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले बघा. 1 किलो बेसन पीठ घेतले, एक तांदळाचं पीठ घेतले, अर्धी वाटी घेतले पीठ मोठी, मिरची पावडर घेतली आहे, हे लसण आणि मीठ कुटून घेतलंय, हे जिरं कुटून घेतलंय आणि हळद. तर आता हे तांदळाचं पीठ ह्यामध्ये ओतूया. तांदळाच्या पिठाने शेव मस्त कुरकुरीत होते. आणि हे याचं पाणी करून तर बघा हे गाळणीनं असं या पिठामध्ये ओतूया, असं हलवून घेऊया थोडं. हे मी गाळून घेतलंय कारण मिरची पावडर थोडीशी मोठी असते, त्याच्यामुळे अडकते, त्याच्यामुळं मी हे गाळून घेतले मिश्रण. असं मळून घेऊया. तर बघा आपलं हे तिखट शेवाचं पीठ मी तिंबून घेतलंय. तर आता शेव बनवून घेऊया. तेल टाकूया. बघा तेल तापायला ठेवलंय. तर तेल आपलं तापलंय. तर आता सोऱ्यामध्ये पीठ भरून घेऊया. शेव पाडून घेऊया, बनवून घेऊया. पलटून घेऊया शेव. बघा कशी मस्त झाली आहे.
तर बघा, आता ही शेव आपली झाली आहे. तर आता ही एका चाळणीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली तयार आहे तिखट शेव, कुरकुरीत अशी तिखट शेव.